तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
तेलंगणाचे सत्यशोधक पेटकुले परिवार समताभूमीत सन्मानित. Phule Shahu Ambedkar educational and social फाउंडेशनचे बहुउद्देशीय सत्यशोधक केंद्रातर्फे आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांच्या एकशे तीनव्या स्मृती दिनानिमित्त समताभूमीवरील फुलेवाड्यात सहा मे रोजी सायंकाळी पाच वाजता तेलंगणा राज्यातील आदिलाबादचे प्राध्यापक सुकुमार आणि प्राध्यापिका कल्पना पेटकुले यांना सन्मानित करण्यात आलं आहे. विज्ञान युगातील सत्यशोधक कार्य आणि एकपात्री प्रयोगातून फुले दाम्पत्य यांच्या कार्याचा प्रसार व तेलुगू भाषेत छापलेले शेतकऱ्याचा आसूड सार्वजनिक सत्यधर्म ग्रंथ आणि स्वतः कृतिशील वारसा चालवीत आपल्या उच्च शिक्षित मुलाचा व मुलीचा सत्यशोधक विवाह आणि दोन हजार एकोणवीस दोन हजार वीस मध्ये स्वतःचे भाचे आणि इतरांचा सत्यशोधक विवाह प्रारंभ करण्यास मोलाची मदत केली म्हणून दोघांचे अंगावर एकत्रित फुले उपरण पांघरून थोर समाजसुधारक महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले फोटो फ्रेम व ढोक लिखित ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले ग्रंथ तसेच महात्मा फुले पगडी घालून यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी अखिल भारतीय माळी महासंघ तेलंगणा राज्याचे सचिव प्राध्यापक सबन्ना शेंडे, सावित्री महिला मंडळाचे सौ गंगूबाई व रोहिता शेंडे आणि विशेष म्हणजे त्यांचे जावई सत्यशोधक ललित कुमार वाढई आणि सत्यशोधिका सुहार्षा राणी वाढई व इतर मान्यवर उपस्थित होते. M C N news मराठीकरिता पुणेवरून रोहित चोपडे.